नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी अतिशय सोपा आणि खूपच छान 10 ओळी मराठी निबंध. राजर्षी शाहू महाराज हे एक समाजसुधारक आणि कोल्हापूर संस्थानचे राजे होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. राजर्षी शाहू महाराज यांचे मूळ नाव यशवंत, तसेच आईचे नाव राधाबाई आणि वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. कोल्हापूर संस्थानच्या महाराणी आनंदीबाई यांनी यशवंतला दत्तक घेऊन त्यांचे शाहू असे नामकरण केले. राजर्षी शाहू महाराजांनी जनतेला सुखी करण्यासाठी आपले सर्वस्व पणाला लावले. त्यांनी शेती व उद्योगधंद्याला प्रोत्साहन दिले. त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. त्यांनी चित्रपट, संगीत, कुस्ती, चित्रकला अशा विविध कलांना प्रोत्साहन दिले. त्यांनी विधवा पुनर्विवाह, आंतरजातीय विवाहास मान्यता, पाणी व्यवस्था, शिष्यवृत्ती योजना, वसतिगृहे उभारणी अशा अनेक सामाजिक सुधारणा केल्या. राजर्षी शाहू महाराज यांनी 6 मे 1922 रोजी अखेरचा श्वास घेतला.